खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीका केल्याशिवाय थोरवेंचे दुकान चालत नाही, राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांचा हल्लाबोल. महाड मतदारसंघाचे आमदार भरत गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात आमदार महेंद्र थोरवे यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर जोरदार टीका केली होती. त्या टीकेला राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुधाकर घारे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीका केल्याशिवाय आमदार महेंद्र थोरवेंचे दुकान चालत नाही असा हल्लाबोल सुधाकर घारे यांनी केला आहे. दोन हजार एकोणतीसमध्ये खासदार सुनील तटकरे यांना पाडण्यापेक्षा तुम्ही राजीनामा देऊन आमच्या विरोधात पुन्हा निवडणूक लढवा असे खुले आव्हानच सुधाकर घारे यांनी दिले आहे.
बाबतीमध्ये ते बोलले, तटकरे साहेबांची उलटी गिनती सुरू आहे. तटकरे साहेबांनी अनेकांची उलटी गिनती सुरू असताना ती सुलटी करून दाखवली, त्यांची सुलटी गिनती सुरू असताना अनेकांची ती काही उलटी गिनती केलेली आहे. आपण सुद्धा त्या गोष्टीची घाबरण्याची गरज नाही. आपण जे म्हणताय बरेच चर्चा होती म्हणून तटकरे साहेब खासदार झाले. मी आज त्याला सांगू इच्छितो, एक अठरा एकोण एकोणीसच्या आणि वीसच्या लोकसभेमध्ये तुम्ही त्यांच्या बरोबर होतात तेव्हा सुद्धा तटकरे साहेब खासदार झाले होते. परंतु तटकरे साहेबांनी जर ठरवलं तर पुढच्या काळामध्ये तुम्ही आमदार होतात की नाही हे सुद्धा आपल्याला आपल्यासमोर मोठा एक प्रसंग तयार होईल.
कर्जतच्या राष्ट्रवादी भवनात आयोजित पत्रकार परिषदेत सुधाकर घारे बोलत होते. यावेळी त्यांनी कर्जत खालापूर मतदारसंघात प्रशासनावर होत असलेली दडपशाही आणि वाढत असलेल्या गुंडगिरीला आम्ही कदापि खपवून घेणार नाही, जशास तसे उत्तर देऊ असा इशारा घारे यांनी दिला आहे.
कर्जत तालुक्यामध्ये चुकीच्या पद्धतीने लोकांच्यावर अन्याय होतात, अत्याचार होतात, ते आपल्याला सर्वांना माहिती आहे. आज जास्त काय मी बोलणार नाही, कारण अजून बरेच माझ्याकडून दोनशेहून अधिक स्टेशन डायरीच्या एंट्री आहेत. त्या स्टेशन डायरीच्या एंट्र्या मी जर जग जाहीर केल्या तर थोरवे साहेबांना या मतदारसंघामध्ये तोंड दाखवण्याची सुद्धा जागा राहणार नाही. अशा पद्धतीने अशा स्टेशनच्या एंट्री आहेत. कुठल्या पोलिसांना काय बोललेत, कुठल्या तहसीलदारांना काय बोललेत, कुठल्या बांधकाम खात्याला काय बोललेत, कुठल्या बीडीओना काय बोललेत, ते मी ऑफिशियल माहितीच्या अधिकाराखाली असलेला इंटरेस्ट फक्त मी तुम्हाला दाखवतोय आणि त्या माध्यमातून आपल्याला
कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आणि अन्य पोलीस ठाण्यात फोन करून आमदार महेंद्र थोरवे कशा प्रकारे धमकावतात त्याची स्टेशन डायरीला असलेली गुप्त नोंद माहितीच्या अधिकारात मागून सुधाकर घारे यांनी माध्यमांच्या प्रतिनिधींना दाखवली. कर्जत खालापूर मतदारसंघाची बीड आणि बिहारपेक्षा वाईट अवस्था येथील आमदार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केली असल्याचा आरोप घारे यांनी केला आहे.
तुम्ही मला काही अर्ज काढू नका, त्यामध्ये शरद हजारे तुमच्या जवळचा असेल तर तुम्ही त्याला चढून घ्या, अशा पद्धतीने पोलिसांना सुद्धा तो धमकावतोय. अशी ही सेशन डायरीमध्ये एंट्री आहे. ही एंट्री सुद्धा अशा पद्धतीने कर्जत खालापूरचे आमदार त्यांच्यावर दबाव टाकून चुकीच्या पद्धतीने जर करत असतील तर आमच्या कर्जतमध्ये बीड नव्हे तर बिहारपेक्षा वाईट पद्धतीने आमच्या इथे गुन्हेगारी वृत्ती चालू आहे. आदरणीय तटकरे साहेबांच्या वरती टीका करतात, तटकरे साहेबांना काहीतरी चुकीच्या पद्धतीने टीका करून त्यांच्यावर चिखलफेक करण्याचं काम करतात, परंतु थोरवेंचं आम्ही निषेध करतो.
थोरवे यांच्या आमदारकीच्या विरोधात हायकोर्टात केस दाखल केली असून तिचा निकाल लवकरच लागेल. त्यामुळे महेंद्र थोरवे यांची आमदारकी जाणार असल्याची माहिती सुधाकर घारे यांनी दिली आहे.
कोर्टाची हिअरिंग होणार आहे. आम्ही निवडणूक पिटिशन दाखल केलंय आणि आम्हाला शंभर टक्के शाश्वती आहे आणि आमचं न्यायालयावर विश्वास आहे. त्या न्यायालयामध्ये जे आम्ही पिटिशन दाखल केलंय त्याचा निर्णय आमच्या बाजूने लागेल आणि जे आज आमदार महेंद्र थोरवे मी आमदार झालोय असं मिरवतात त्यांना काही दिवसामध्ये त्यांच्या आमदारकीपासून वंचित व्हायला लागणार आहे असं मी या ठिकाणी सांगतो.
यावेळी प्रदेश सरचिटणीस भरत भगत, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, जिल्हा उपाध्यक्ष एकनाथ धुळे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, भूषण पाटील, कर्जत खालापूर विधानसभा महिला अध्यक्षा सुरेखा खेडकर यांच्यासह कर्जत खालापूर मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.